नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, भारताच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये म्हणजेच सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियामध्ये काही पदांसाठीची भरती या ठिकाणी निघालेली आहे मित्रांनो. तर नक्कीच या ठिकाणी आपण अप्लाय करू शकतो, कारण की कोणत्याही शाखेतील पदवीधर उमेदवार या ठिकाणी अप्लाय करू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की भारतामध्ये एकच सर्वोच्च न्यायालय असतं आणि जे की आपल्या देशाच्या राजधानी म्हणजे दिल्ली या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी मित्रांनो ज्युनियर कोर्ट असिस्टंट या पदांसाठीची भरती निघालेली आहे. ग्रुप बीचं पोस्ट आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट. बेसिक पे तुम्हाला मिळणार आहे पस्तीस हजार चारशे रुपये. याच्यामध्ये एच आर ए वगैरे ॲड होऊन सत्तर एक हजारच्या आसपास तुम्हाला सॅलरी जाऊ शकते. ओके, त्यानंतर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर इसेन्शियल क्वालिफिकेशन म्हणजे शैक्षणिक पात्रता वगैरे पाहून घेऊया. तर मित्रांनो, कोणत्याही शाखेतील पदवीधर उमेदवार या ठिकाणी अप्लाय करू शकतात. तुमच्याकडे टायपिंगचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. मिनिमम पस्तीस शब्द प्रति मिनिट इंग्लिशचं टायपिंग तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर कम्प्युटरचं नॉलेज तुम्हाला असणं आवश्यक आहे. हे दोन अटी आहेत फक्त, बाकी कोणत्याही शाखेचे पदवीधर अप्लाय करू शकतात. ओके, तर एजचं पाहूया. एज रिक्वायरमेंटमध्ये महत्त्वाचा पॉईंट असा आहे की ज्यांचं वय हे अठरा वर्ष मिनिमम आणि तीस वर्ष मॅक्झिमम आहे असे विद्यार्थी अप्लाय करू शकतात. एस सी एस टीवाल्यांना या ठिकाणी पाच वर्षाची सूट मिळेल, ओबीसीवाल्यांना तीन वर्षाची सूट या ठिकाणी मिळणार आहे. ओके, रिझर्वेशन जर आपण पाहिलं तर रिझर्वेशन असेल जे आपले शेड्यूल कास्ट असतील, शेड्यूल ट्राईब्स असतील, अशा लोकांना या ठिकाणी रिझर्वेशन तर असणारच आहे. ओके, त्यानंतर स्कीम ऑफ एक्झामिनेशन. आता एक्झामिनेशन कसं होणार आहे तर मित्रांनो, पहिला जो टप्पा तुमचा जो असणार आहे तो असणार आहे objective type question paper with the multiple choice question. Hundred शब शंभर प्रश्न तुम्हाला असतील मल्टिपल चॉईसचे. त्यातील पन्नास प्रश्न असणार आहे जनरल इंग्लिशचे असतील, इन्क्लुडिंग the कॉम्प्रिहेन्शन. पंचवीस प्रश्न असणार आहे ॲप्टिट्यूडचे, पंचवीस प्रश्न असणार आहे जनरल नॉलेजचे, असे शंभर प्रश्न असतील. त्याचबरोबर objective type computer knowledge test तुमची या ठिकाणी होईल पंचवीस प्रश्नांची. ओके, अशा दोन तासाचा हा पेपर तुमचा या ठिकाणी होईल. त्यानंतर तुमचं टायपिंग टेस्ट तुमची घेतली जाईल. ओके, पस्तीस शब्द प्रति मिनिट तुम्हाला टायपिंग करता येणं आवश्यक आहे. दहा मिनिटाचा कालावधी तुम्हाला तुम्हाला दिला जाईल. त्यानंतर पुढचा टप्पा असेल की डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट होईल. तुम्हाला इंग्लिश लँग्वेज येते की नाही, तर इंग्लिशमध्ये तुम्हाला पॅसेज लिहायला लावतील, लेटर लिहायला लावतील किंवा निबंध लिहायला लावतील. दोन तासाचा कालावधी तुम्हाला याच्याजवळ असणार आहे त्यासाठी. सॉरी मित्रांनो, थोडासा नॉईज येत असेल तर इग्नोर करा. ओके, त्यानंतर खाली उभ्या या ठिकाणी आपण जर पाहिलं तरी रजिस्ट्रेशनची जी फी असणार आहे ती असणार आहे एक हजार रुपये रजिस्ट्रेशनची फी आहे जनरल आणि ओबीसी कॅन्डिडेट्सचा ओबीसीवाल्यांसाठी. त्याच्यानंतर दोनशे पन्नास रुपये फी असणार आहे S C S T, ex serviceman आणि फिजिकल हँडिकॅप लोकांसाठी. त्यानंतर स्टार्टिंग डेट जर आपण पाहिली तर मित्रांनो या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशन चालू झालेलं आहे पाच फेब्रुवारीपासून आणि अर्ज करण्याची लास्ट डेट तुमची असणार आहे आठ मार्च दोन हजार पंचवीस संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत. तर नक्कीच आपल्याला लवकरात लवकर फॉर्म भरायचा आहे. जनरल इन्स्ट्रक्शन या ठिकाणी दिलेले आहेत, वाचू शकता. एवढं काही इम्पॉर्टन्स नाही जनरल इन्स्ट्रक्शनमध्ये. जर आपण पेपर तुम्ही फॉर्म भरताय तर पेपर कुठे येईल तुमचा, तर मित्रांनो महाराष्ट्रामध्ये खूप सारे सेंटर या ठिकाणी असणार आहे. तर महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर आपलं अहिल्यानगर आहे, यांनी नाव बदललं नाही, हे नाव बदला पहिलं, अहिल्यानगर करा. त्यानंतर असणार आहे अमरावती, त्यानंतर असणार आहे छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर असणार आहे जळगाव, त्यानंतर असणार आहे कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नाशिक, नवी मुंबई, पुणे इत्यादी एक्झाम सेंटरवरती ही परीक्षा कंडक्ट केली जाईल. एकच पेपर आहे मित्रांनो, नक्कीच फॉर्म भरा. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. चॅनल असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.